हे बघ, असे आपले मस्तपैकी रवा खोबऱ्याचे मोदक झटपट तयार झाले. पटकन होतात. जर कधी वेळ नसेल जास्त तर आपण असे मोदक करू शकतो. खायला पण छान लागतात. आपण ह्यात खोबरं घातले, गूळ घातलाय. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पा बसले. पहिल्या दिवशी भरपूर असे उकडीचे मोदक झाले. आता रोज दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करायचे, काहीतरी मिठाई वगैरे करायची उपवास सॉरी नैवेद्याला. चला तर मग आज मी कोणते मोदक करते ते दाखवते तुम्हाला. रवा घेतलाय बघा एक वाटीभर आणि एका वाटीला थोडंसं कमी हे डेसिकेटेड कोकोनट घेतले, टुटी फ्रुटी घेतली. मी आज गुळ खोबऱ्याचे मोदक करते रवा घालून. आधी हा रवा भाजून घ्यायचा आहे चांगला. चला तर भाजून घेते रवा. कढईमध्ये तूप घालते मी, एक चमचाभरच घालते. रवा भाजून घ्यायचा त्यात. रवा बारीक असेल तर चांगलाच, हा जरा माझा थोडा जाड रवा आहे. रवा चांगला भाजून घेते. रवा चांगला भाजून घ्या, म्हणजे भाजत भाजत आलाय. आता त्यात ते खोबरं घालायचे. ओलं खोबरं खवलेलं असलं तरी चालेल. हे बघ, खोबरं आणि रवा छान भाजून घेतला बघा, रंग बदललाय, पण करपलं नाही पाहिजे जरासुद्धा, नाही तर मग मोदकाला वास येतो. हे बघा, छान भाजून घेतलं बारीक गॅसवर. आता मी ह्यात हा बघा, आपण जितकं खोबरं आणि रवा घेतलेला ना त्याच वाटीने सेम गूळ घेते मी, गूळ घालते. हे बघा, आधी हा गूळ चांगला विरघळू द्यायचा. ह्याच्यामध्ये गरम रवामध्ये गूळ विरघळून जाईल आणि मग त्यात दूध घालायचं. जरा थोडंसं परतून घ्यायचं, मग गूळ दूध घालायचं. बघा आता त्याच वाटीने मी दूध घालते. थोडासा आपण पिवळा रंग घालू ह्यात. बारीक गॅस करून चांगलं वाफवू द्यायचं. रंग घालते म्हणजे मग ह्या गुळामुळे कसा रंग बदलला आहे ना ह्याचा, पिवळा रंग घालते थोडासा. थोडीशी वेलची घालते. आणि हा पिवळा रंग दुधात घालून ठेवलाय मी, तो घालते. थोडं जर कोरडं वाटलं तर अजून थोडंसं दूध घालायचं. अजून थोडंसं दूध घालते.
गूळ विरघळलाय चांगला. आता हे वाफू द्यायचं चांगलं झाकण ठेवून. झाकण ठेवते एक दोन तीन मिनटं, मग आपण याचे मोदक करू साच्याने. थोडा वेळ वाफवू दिलं, जसं आपण शिरा वगैरे वाफवू देतो थोडा. हे बघा किती छान झाले, मस्त असं अगदी मऊसूत. आता ह्याचे आपण मोदक बनवूया साच्यामध्ये. काय होतं, दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कोणते मोदक करायचे, ते असे असे आपण झटपट करू शकतो. चला आता उतरवून घेते. साचे आहेत बघा, हे दोन आहेत, याच्यापैकी कोणत्यात चांगले येतील ते करते. थोडंसं तूप लावायचं सुरुवातीला. तुम्ही दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट लावा, बदामाचे, पिस्त्याचे. मी टुटी फ्रुटी लावणार आहे, ती पण छान दिसते. ही टुटी फ्रुटी पण मी घरीच केलेली आहे, याची रेसिपी आहे माझ्या चॅनेलवर. हे बघ काय सुंदर मोदक दिसतो बघा. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तिथनं ओलं खोबरं पण खवून घातलं तरी चालतं.
छान दिसतात असे. करून घेते सगळे. हे करून झाले सगळे. एकवीस होऊन अजून दोन जास्त झाले, चोवीस झाले. आपल्याला एकवीसच करायचे होते. हे बघ, कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. शिवाय आता गणपती आहेत तोपर्यंत मी प्रयत्न करेन की वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तुम्हाला दाखवण्याचा.